बुलढाणा, सावळा गावाला दूषित पाणीपुरवठा, ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात. डोंबिवली, डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या वारसांच्या जागेवर उभ्या असलेल्या इमारतीवर केडीएमसीचा हातोडा. वर्धा, रखडलेल्या मानधनाच्या मागणीसाठी आशा वर्करचे धरणे आंदोलन. नांदेड, भारतीय जनता पक्षात गुन्हेगारांना प्रवेश दिल्याचे पुरावे माझ्याकडे, प्रताप पाटील चिखलीकर. बुलढाणा, देशभक्तीचा जल्लोष, शेगावात भव्य तिरंगा रॅली. अमरावती, जिल्हाधिकाऱ्यांनी केली जिल्हा रुग्णालयाची पाहणी. बारामती, इंदापुरातील श्री छत्रपती साखर कारखान्यावर पुन्हा एकदा अजित पवारांचे वर्चस्व. कल्याण, मंगलराघव नगरमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळला. जळगाव रोडचे काम चुकीच्या पद्धतीने, कंत्राटदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. सोलापूर, अवकाळीचा जिल्ह्यात कहर.